तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, रोपं किती सुंदर आहे. आता पहा, इथं इतका गारा झालेला होता, या बेडच्या आतमध्ये इतकं फुल पाणी भरलेलं होतं. आता तुम्हाला दिसतच असेल की झाडांची क्वालिटी. मला सांगायचं तेच आहे का, शेतकऱ्याने पण थोडं रिसर्च करायलाच पाहिजे आता, कारण की आधुनिक शेती म्हटली तर रिस्क आली. आणि बरेचसे लोक मला म्हणतील का बारा बाय चारची लागवड तुम्ही केलेली आहे आणि उत्पन्न येईल का? मला एक तुम्हाला आवर्जून विचारायचं आहे आणि याचं उत्तर तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्कीच द्या का जर पहिल्यांदा आपण, माझ्याकडे तर पहिले मला लहान असताना मी वायवण जातीची पांभरीने पेरणी करायचो आम्ही कपाशीची. आता तुमच्याकडे काही पराठी म्हणत असतील, काही म्हणत असतील. त्याच्यानंतर संकरित वाणं आले, शेतकऱ्यांना दिलं, नांदेड चौवेचाळीस ही व्हरायटी आली आणि ही आल्यानंतर तीन बाय तीन, पाच बाय पाच, पाच बाय या पद्धतीने मापा यायला लागले. आज वापस नागपूर विद्यापीठ पण सांगताय संशोधित, जे आता त्यांनी नवीन वाण विकसित केलं आहे की तीन बाय एक लावा. जर चार महिने सहा महिन्याचं पीक तुम्हाला तीन बाय एक वर लावायला लावतायत, म्हणजे झाडांची संख्या वाढवून उत्पादन घेण्याचा हा दृष्टिकोन शेतकऱ्यांना निवडून दिलेला आहे. आणि मी जर आता बारा बाय चार लावले तर मी स्वतः प्लॉट पाहून आलेले आहेत आहेत जालना जिल्ह्यातल्या नर्सरीवाल्यांनी रिसर्च केलं आणि त्यांचंही मी पाहून आल्यानंतर मी बारा बाय चार लागवड केली. आणि जर कपाशीमध्ये झाडांची संख्या वाढवल्यावर उत्पन्न वाढतं, मग मोसंबीच्या झाडांमध्ये बेड तयार करून जर मी झाडं लावतोय तर नक्कीच. आणि माझं तर गणित आहे, मी ऐकलं होतं एका चॅनलवर की एका झाडाला मी जर दहा किलो घेतोय आणि माझ्या शेतामध्ये नऊशे झाडं बसतायत तर तिसऱ्या वर्षी नऊ टन उत्पादन तर येईलच. मग आपण कपाशीमध्ये बदल करू शकतो, मग या फळपिकांमध्ये का नाही? आणि हे जे क्षेत्र आहे पंधरा एकर, इथं ऑलरेडी माझ्याकडे माझा पूर्ण हा पंधरा एकर लिंबू होता जो मी दोन हजार साली लावला होता, आळा काढून टाकला. तेव्हा माझं इथं वीस बाय वीसचा माप होतं. पाचव्या सातव्या वर्षापासून डिंक्या असेल, कँकर असेल, जे काही रोग यायला लागले, शेवटच्या विसाव्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार वीसमध्ये मी जेव्हा झाडं काढले तर मला सत्तर झाडं तोडले मी, जे जिवंत राहिलेले होते. म्हणजे दर वर्षाला मरण्याचं प्रमाण चालू होतं. ठीक आहे, असो. आता मला खास माझ्या मोसंबीची माहिती तुम्हाला द्यायची होती आणि टरबुजाची माहिती द्यायची आहे. त्याच प्रकारे तुम्हाला दाखवण्याचंही काम सुरू आहे. या साईडचा स्प्रे झालेला आहे, मल्चिंग पेपर जिथं जिथं उडून गेला होता, कारण की माती निघून गेलेली होती, पाऊस पडला, माती मल्चिंग पेपरवरून निघून गेली आणि त्यामुळे वापस थोडंसं स्प्रे करून वापस मल्चिंग पेपर दाबण्याचं काम चालू आहे. आता या तुम्हाला दाखवतो इकडची. आता हे दुसऱ्या दिवसाचे म्हणजे सेकंड टर्मचं टरबूज लावलेलं आहे. बी फार छोटं आहे इथं आणि बरेचसे दाब झाल्यामुळे इथलं कुठलं कुठलं बी म्हणजे जळून गेलं. पण इकडे जे आहेत या साईडला भरपूर पाणी थांबलेलं होतं. कुठे कुठे मोर्टॅलिटी आहे, नो डाऊट. तरी तुम्ही मला तुम्ही पण सजेस्ट करा मी अजून काय करायला पाहिजे काय नाही. आता हे झाड तुम्हीच पहा, हे जर कलकत्त्याहून आल्यानंतर पस्तीस चाळीस रुपयामध्ये मला पोच मिळत आहे आणि इथल्या नर्सरीवाल्यांना कसं काय पुरत नाही. आणि ही बारीवन माल्टा व्हरायटी आहे, याचं झाड पण काही खूप मोठं होत नाही, पण आपण हाय डेन्सिटी लावल्यामुळे नक्कीच आपलं झाड छोटं ठेवणार आहे, आपण प्रुनिंग करणार आहे, प्रुनिंग राहील. कॅमेरामॅनला सांगितलं इकडची टरबूज दाखवा. आता हे सेकंड प्लॉट आहे, साधारणतः ही म्हणजे पंधरा हा पंधरा पंधरा सोळाला लागवड केलेली आहे, म्हणजे वीस तारखेपासून जर्मिनेशन आहे, सुंदर जर्मिनेशन आहे. झाडांची क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता. हा चॅलेंजिंग ड्रीप केलेली आहे शेतांमध्ये, या माध्यमातून आणखी कामं करतायत, कारण की पेपर उडल्यामुळे थोडीशी माती लावायचं काम चालू आहे. आणि आपण काही संकल्पना केली आहे का सुंदरात सुंदर शेतकऱ्याला करून दाखवा. आणि माझा शेतकरी धंदा जरी असला, माझी इतर उत्पन्नाचे स्रोत पण आहे, पण मी आवडीने शेती करतोय आणि मी व्यापारी शेतीच करणार आहे. जर मी व्यापार करतो तर शेतीमध्ये मी व्यापारच अपेक्षित करेल. आणि माझं सर्व प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती राहील का एखादा न्हाव्याचं दुकान असेल, छोटंसं एखादं कोणाचा उद्योग असेल, वेल्डिंग दुकान असेल, तो त्याच्या दुकानाला, न्हाव्याचं दुकान असेल त्याच्या दुकानाला एक नाव देतो, सुंदर नाव देतो, ॲड्रेस देतो. तर प्रत्येक शेतकऱ्याने तो त्याचा रेग्युलर जे उत्पादनाचा असेल त्यांनी त्याच्या शेतीमाऊलीसाठी एक नाव द्यावं. मी माझ्या फार्मचं नाव सुमन, माझ्या आईचं नाव आहे, सुमन फार्म हे ठेवलेलं आहे. मी तुम्हाला बोर्ड बीड दाखवेल, एंट्री करतानाच ठेवलं आहे. आणि ऑर्गेनिक सुमन फार्म, ऑर्गेनिक पद्धतीने हाय डेन्सिटीची मोसंबी असं मी डिजिटल बोर्ड बनवलेला आहे, दाखवेल मी तुम्हाला तो पण. माझं आता फिटिंगचं काम चालू आहे. आणि कोणी पण छोटं का असेल ना, आपल्या शेताला आपण एक सुंदर नाव द्यावं का मग मी त्या माझ्या उद्योग व्यवसायावर जातोय, हे आकलन करून नक्कीच तुम्ही विचार करावा का कसं वाटतं तुम्हाला याच्यावर. नमस्कार, आज भरपूर माहिती दिली, धन्यवाद.